भगवंतानं पृथ्वीचं शोधन केलेलं आहे. हिरण्याक्ष मारला गेला. वराह अवतारात भगवान आहेत, त्यांना दोन दात आहेत, त्याच्यावर पृथ्वीला त्यांनी क्षीरसमुद्रातून वरती आणलं, आकाशमंडलामध्ये पृथ्वीला स्थापन केलं. मनु आणि शतरूपा यांना पृथ्वीवरचं राज्य देऊन टाकलं. त्यांना अनेक प्रकारची संतती झाली. मनूपासून जी संतती जन्माला आली त्यांना मानव असं म्हणतात. आपण सर्वजण मानव आहोत याचं कारण एवढंच आहे, आपण सगळे मनूची संतती आहोत. मनूपासून झालेला हा संपूर्ण विस्तार आहे, म्हणून आपण सर्वजण मानव आहोत. अशा पद्धतीने मानवीय सृष्टी होऊ लागली. इकडे ब्रह्मदेवाच्या सावलीपासून एक मुलगा झाला, त्याचं नाव आहे कर्दम. हा कर्दम मोठा तपस्वी आहे. त्याला त्याने विचारलं काय आज्ञा आहे, सांगितलं सृष्टीचा विस्तार करा. मग तपश्चर्या त्यांनी कर्दमानं अशा पद्धतीने केली. ही तपश्चर्या त्यांनी करून फार क्षीण झाला. कर्दमाची क्षीण अवस्था भगवंतानं पाहिली आणि भगवान स्वतः कर्दमाच्या समोर प्रगट झाले. कर्दमाची ती स्थिती पाहून भगवंताच्या नेत्रांमधून अश्रुबिंदू त्यांनी वाहिले. माझा भक्त आहे, एवढी भक्ती करतो आहे, माझ्याकरता एवढा क्षीण झालेला आहे, म्हणून त्यांनी देवाच्या डोळ्यातून पाणी त्यांनी येऊ लागलं. देवाच्या नेत्रातून पडलेला जो अश्रुबिंदू आहे तिथे एक तीर्थ तयार झालं, त्याचं नाव आहे बिंदुसर नावाचं तीर्थ, जे गुजरात प्रांतात आहे, त्याला बिंदुसर तीर्थ असं म्हणतात. कर्दमाला विचारलं काय पाहिजे तुला सांग. त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांनी मला आज्ञा दिली आहे सृष्टीचा विस्तार करा, पण तथा सच अहम परिवोढ काम समानशिलाम गृहमिदधेनुम, मला त्यांनी पत्नी प्राप्त करून घ्यायची आहे, पण माझी अशी इच्छा आहे माझ्या मनासारखी पत्नी असावी, आणि फक्त पत्नी प्राप्त व्हावी असं नाही, जर मला संतती होणार असेल तर तू स्वतःच माझी संतती होऊन आला पाहिजे. भगवंताला साकडं घातलं, भगवंतानं आशीर्वाद दिला, ठीक आहे, तुला जे वाटतंय असंच होईल. आजपासून तिसऱ्या दिवशी मनु आणि शतरूपा त्यांची कन्या घेऊन तुझ्याकडे येतील. मनु आणि शतरूपेला तीन मुली झाल्या, आकुती, प्रसूती आणि देवहूती. अशा तीन मुली मनु आणि शतरूपांना आहेत. इकडे भगवंतानं त्यांनी कर्दमाला सांगितलं मनु शतरूपा त्यांची कन्या घेऊन येतील. हा मनु आणि शतरूपेच्या स्वप्नात जाऊन देवांना सांगितलं तुमची देवहूती नावाची जी कन्या आहे ही कन्या तुम्ही कर्दमाला देऊन टाका, जो ब्रह्मदेवाचा पुत्र आहे. म्हणून त्यांनी मनु आणि शतरूपा आपली देवहूती नावाची कन्या घेऊन आणि कर्दम ऋषींच्या आश्रमामध्ये आले. कर्दमांच्या आश्रमात आले, सारथी रथामध्ये त्यांनी थांबला. मनु शतरूपा आणि त्यांनी देवहूती आश्रमामध्ये प्रवेश करून गेले. तीन अतिथी आपल्या आश्रमात आलेले आहेत. कर्दमाला भगवंताचे शब्द आठवले. कर्दम ऋषींनी त्यांनी तीन आसनं बसण्याकरिता टाकले. तीन आसनं टाकलेले असताना मनु आणि शतरूपा दोघे दोन आसनांवरती बसलेले आहेत. 100 वर्षाची तपश्चर्या केलेलं नवरदेव आहे आणि 16 वर्षाची नवरी आहे. ही भारतातली संस्कृती आहे की त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये मुलींना ज्या घरात मायबापाने दिले तिथं आनंदानं अशा पद्धतीने राहत होत्या. सोशिक स्वभाव त्यांनी अशा पद्धतीने स्त्रीकडे देवानं जाणीवपूर्वक दिलेला आहे, म्हणून तिच्यामध्ये काही विशेष असणारी क्षमता आहे.
म्हणून तिला त्यांनी महाराज माता होता येतं, आई होता येतं. त्या मातृत्वाच्या वेदना फार भयंकर असतात महाराज, त्या आपल्याला सहन व्हायच्या नाहीत म्हणून देवानं आपल्याला आई केलं नाही, <laughs> आपल्याला बाप केलेला आहे. हा महत्त्वाचा विचार आहे. त्या वेदना तिनंच सहन कराव्यात. ती मातृशक्ती आहे, तिला शक्ती असं म्हणलं जातं. शक्तीचं काही विलक्षण असणारं सामर्थ्य आहे. म्हणून 16 वर्षाची असणारी नवरी आहे, तिला तिथे नेलेलं आहे. कर्दमजी बारीक बारकाईनं पाहत होते. दोन आसनावर त्यांनी दोघेजण अशा पद्धतीने बसले, पण देवहूती मात्र आसनावर बसली नाही. तिनं मनात असा विचार केला की मला इथं आणलं कशाकरिता, यांच्याशी माझा विवाह होणार आहे, म्हणजे माझे पती होणार आहेत, त्यांनी आसन टाकायचं आणि मी त्याच्यावर बसायचं, म्हणजे त्यांच्याकडून सेवा करून घेतल्यासारखं होईल. आणि जर त्यांनी टाकलेल्या आसनावर मी बसले नाही तर त्यांचा अपमान पण होईल. मग अपमान पण करायचा नाही आणि सेवा पण घ्यायची नाही, मग नेमकं काय केलं पाहिजे? तिनं कर्दम बारकाईनं पाहत होते, त्या आसनाला स्पर्श केला, स्पर्श करून त्या आसनाला नमस्कार केला आणि आसनाच्या बाजूला बसली. कर्दमाच्या लक्षात आलं, मला अशीच पत्नी पाहिजे. म्हणून कर्दम ऋषींनी त्यांनी देवहूतीचा स्वीकार केला. हा ब्राह्मी विधीनं त्यांनी दोघांचा विवाह संपन्न झाला. विवाह संपन्न होताच हा कर्दमानं त्यांनी महाराज वचन आपल्या सासऱ्याकडून त्यांनी घेतलेलं आहे, मला एक पुत्ररत्नाची प्राप्ती झाल्यानंतर मी जंगलात निघून जाईल असं त्यांनी सांगून टाकलं. हा म्हणून त्यांनी मनु आणि शतरूपा निघून गेलेले आहेत. कर्दम ऋषी त्यांनी महाराज आपापल्या आपल्या आश्रमामध्ये राहतात, स्वतःच्या मस्तीमध्ये मस्त आहेत. बऱ्याच काळापर्यंत साधना करत राहिले. या देवहूतीनं अतिशय श्रद्धेनं पतीची सेवा केली. हा क्षीण झालेली अशी तिची ती क्षीण अवस्था पाहून कर्दमानं तिला विचारलं, तुम्ही ऐकतात ना सर्वजण, कर्दम ऋषींनी त्यांच्या पत्नीला विचारलं, तुला काय पाहिजे मला सांग. तिने सांगितलं, एका संसारिक स्त्रीच्या अंतःकरणात काय अपेक्षा असतात? दगडामातीचं छोटंसं घर असावं, दारासमोर तुळशी वृंदावन असावं, चार चिमुरडे घरामध्ये असावेत, याच्यापेक्षा मला काय अपेक्षा नाही. असं म्हणल्यावर त्यांना तिची अपेक्षा कळाली. सांगितलं, जा समोर बिंदुसर तीर्थात स्नान करून ये. ती स्नान करण्याकरिता गेलेली आहे. स्नान करून बाहेर येताच ती दैदिप्यमान झालेली आहे, तिला दिव्य असणारं स्वरूप प्राप्त झालं. इकडं कर्दमानं स्वतःच्या तप सामर्थ्यावरती 100 वर्षाचं जे वय होतं ना ती अवस्थाच घालवली आणि एक नवयुवक त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाला. पर्णकुटीच्या जागेवरती दिव्य असणारा महाल पाहायला मिळाला. ती स्नान करून पाण्यातून बाहेर येते नाही कुठे, तर तिच्या अवतीभोवती हजारो दासी तिला त्यांनी तिची सेवा करण्याकरिता तत्पर दिसल्या. पर्णकुटीच्या जागेवर महाल दिसला आणि कर्दमाच्या जागेवर दिव्य असणारा त्यांनी युवक पाहिला. हे पाहिल्यानंतर लाजली, काय होतंय तिला कळेना. कर्दमानं त्यांनी तिला सांगितलं, हे बघ मी कर्दम आहे आणि मीच ही संपूर्ण लीला केलेली आहे तुझ्या समाधानासाठी. म्हणून तिच्या समाधानाकरिता त्यांनी एवढं सगळं वैभव तयार केलं. तिच्यावर विहार करू लागले. एक दिव्य असणारं विमान तयार केलं, त्या विमानात देवहूतीला बसवलं आणि बसवून त्यांनी महाराज विहार करू लागले. तो विहार करत असताना त्याच काळामध्ये देवहूतीला त्यांनी अशा पद्धतीने 9 मुली झाल्या.
9 मुली झाल्या. पुन्हा आपल्या स्थानावरती आले. त्या 9 मुलींना देवहूतीला तिथं सोडलं आणि कर्दम ऋषी तपश्चर्या करण्याकरिता निघाले. देवहूतीनं सांगितलं, तुम्ही तपश्चर्या करण्याकरिता जात आहात, गोष्ट खरी आहे, पण या मुलींचा विवाह कोण करणार? असं म्हणल्यानंतर त्यांनी महाराज थांबले. मग मुलींचा विवाह करायचं ठरवलं, कोणाला मुली द्याव्यात म्हणून त्यांनी महाराज ब्रह्मदेवाची जी मुलं आहेत त्यांनाच या मुली द्यायचं ठरवलं. म्हणून त्यांनी मरीची नावाचे ऋषी आहेत त्यांना कला नावाची कन्या दिली. याच्यानंतर अत्री ऋषी आहेत त्यांना अनुसया नावाची कन्या दिली. अंगिरा ऋषी आहेत त्यांना श्रद्धा नावाची कन्या दिली. वशिष्ठ ऋषींना अरुंधती दिली. पुलह ऋषींना गती नावाची कन्या दिली. क्रतु ऋषींना क्रिया नावाची कन्या दिली. भृगु ऋषींना ख्याती नावाची कन्या दिली. पुलस्त्य ऋषींना हविर्भू नावाची कन्या दिली आणि अथर्वा ऋषींना शांती नावाची कन्या दिली. अशा 9 मुलींचा विवाह त्यांनी संपन्न झाला. 9 मुलींचा विवाह संपन्न झाल्यानंतर कर्दम ऋषी परत जंगलात जायला निघाले. म्हणले झालं ना आता कन्यादान, आता मी चाललो. ते म्हणले तसं नाही, हा एक पुत्र व्हावा लागेल, मग तुम्हाला पत्नीच्या ऋणातून उतराई होता येईल. म्हणून त्याने पुत्ररत्नाची जोपर्यंत प्राप्ती होत नाही तोपर्यंत थांबा. मग भगवंतानं दिलेलं वचन आठवलं, मी स्वतःच तुझा मुलगा होऊन येईल, म्हणून थांबले. यथाकाल त्यांनी अशा पद्धतीने देवहूती गर्भवती झालेली आहे. तिचं तेज त्यांनी दैदिप्यमान दिसू लागलं. जगन्नियंता परमात्मा त्यांनी प्रत्यक्ष प्रगट होणार आहे. 9 मास पूर्ण झालेले आहेत, प्रसूत झालेली आहे आणि जगाचा मालक त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झाला, जो कपिल भगवंताच्या रूपानं,
कपिल भगवान की जय.
भगवान कपिल रूपानं त्यांनी प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. हा कपिल भगवान त्यांनी अतिशय दैदिप्यमान आहेत. कलेकलेनं वाढू लागले. कर्दमाला फार आनंद होऊ लागला. देव माझ्या घरी प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे, फार समाधानी आहेत कर्दम ऋषी. म्हणून त्यांनी थोडासा दिव्य भाव त्यांनी मनामध्ये निर्माण झाला. कपिल भगवान मोठे आहेत. कपिलानं आपल्या वडिलांना उपदेश केला. ते म्हणले जा, गच्छ काम मया पृष्ठो मयि संन्यस्त कर्मणा जित्वा सुदुर्जय मृत्युम अमृतत्वाय माम भज. गच्छ काम मया पृष्ठो, मला प्राप्त करून घेण्याकरिता जा. गच्छ काम मया पृष्ठो मयि संन्यस्त कर्मणा, माझ्यासाठी सगळ्या कर्मांचा त्याग करा. मयि संन्यस्त कर्मणा जित्वा सुदुर्जय मृत्युम, ज्याच्यावर विजय प्राप्त करून घेणं फार कठीण आहे अशा मृत्यूवर विजय प्राप्त करून घ्या. जित्वा सुदुर्जय मृत्युम, कशाकरिता? अमृतत्वाय माम भज, अमृतत्व प्राप्त करून घेण्याकरिता माझं भजन करण्याकरिता जंगलात निघून जा, असं सांगितलं. आणि मग मात्र त्यांनी कर्दम ऋषी जंगलात जाण्याकरिता निघाले. देवहूती परत आडवी आली. ती म्हणले तुम्ही जंगलात जात आहात, इथं एवढं वैभव त्यांनी सोडून जंगलात जात आहात, त्या अर्थी या वैभवापेक्षा जास्त सुख जंगलात असलं पाहिजे. हा एवढा मोठा महाल आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत, या टाकून तुम्ही जंगलात चाललात, याचा अर्थ याच्यापेक्षा जास्त त्यांनी सुख तिथं आहे, म्हणून तुम्ही जाण्याकरिता निघालात, मला पण तुमच्याबरोबर यायचं आहे. ते म्हणले तुला येता येणार नाही, तर इथेच राहावं लागेल. मग माझं काय होईल? सांगितलं हा निर्धारित वेळ त्यांनी आल्यानंतर तुझा मुलगा तुला तत्वज्ञानाचा उपदेश करील, तू इथेच थांब.
देवहूती थांबलेली आहे. एक चांगली संधी त्याने शोधली. कपिल भगवान प्रसन्न आहेत, शांत वातावरण आहे, एकांत आहे. या एकांतात त्याने देवहूतीनं कर्दमाच्या समोर बोलायला कपिलाच्या समोर बोलायला सुरुवात केली. कपिला, मला तत्वज्ञान सांग. कपिल भगवान म्हणले, तू माझी आई आहेस, तुला कसं तत्वज्ञान सांगावं, आईला कसं तत्वज्ञान सांगावं? मग देवहूतीनं पवित्रा बदलला, हात उंच केला आणि त्याला आज्ञा दिली, हे कपिला, मी तुझी आई तुला आज्ञा देते, मला तत्वज्ञान सांग. आईची आज्ञा शिरोधार्य समजून आईला तत्वज्ञानाचा उपदेश केला. अनेक प्रकारचा उपदेश त्यांनी महाराज मातेला केलेला आहे. योग त्यांनी वर्णन करून सांगितलं. कपिल भगवंताने योगशास्त्र प्रगट केलेलं आहे. योग सांगितलं, योग कर्म सुकौशलम समत्वम योग उच्यते, असं त्यांनी योगाचं वर्णन आहे. प्रकृती पुरुषाचा वियोग आणि विवेक वर्णन करून सांगितलं. यानंतर त्यांनी संगतीचं वर्णन करून सांगितलं, सत्संगाचा महिमा वर्णन करून सांगितला. त्यानंतर भक्तीचं स्वरूप सांगितलं, देहगेहामध्ये आसक्त असणाऱ्या पुरुषांचं वर्णन करून सांगितलं, मोक्षाचं साधन त्यांनी वर्णन करून सांगितलं. हे सर्व त्यांनी महाराज सांगत सांगत देवहूती कृतार्थ झालेली आहे. तिला तत्वज्ञानाचा उपदेश प्राप्त झाला. देवहूती जीवनमुक्त स्थितीला त्यांनी प्राप्त झालेली आहे. जिथं आईला उपदेश कपिल भगवंतानं केला त्या स्थानाचं नाव आहे सिद्धपूर. कालांतरानं आईचा उद्धार झाल्यानंतर त्या स्थानाला सर्व लोक मातृगया असं म्हणू लागले. आजसुद्धा आईचा उद्धार व्हावा याच्याकरिता पिंडदान करायला लोक मातृगयेवरती जातात आणि तिथं जाऊन त्यांनी आईच्या प्रित्यर्थ पिंडदान अशा पद्धतीने केलं जातं. अशी त्यांनी मातृगया प्रगट झाली. मातेचा उद्धार झाल्यानंतर कपिल भगवान त्यांनी समुद्राच्या काठावर जाऊन थांबले. कालांतरानं तिथं गंगा आली आणि गंगासागर संगम त्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळाला. गंगासागर संगमावरती कपिल भगवंताचा आश्रम आहे. आम्ही गंगासागरला गेलो होतो, तिथे आपण आश्रमसुद्धा त्यांनी कपिल भगवंताचा पाहिला. असे कपिल भगवान गंगासागर संगमावर अशा पद्धतीने स्थिर झालेले आहेत. असं दिव्य चरित्र त्यांनी वर्णन करून सांगितलं. आणि त्याचबरोबर तृतीय स्कंध या ठिकाणी पूर्ण झाला. चतुर्थ स्कंदामध्ये आपण पदार्पण करतो आहोत.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम.